नमस्ते, मी सुनयना माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार आणि आज जी मी महादेवाची पूजा केली आहे ती तुम्हाला शेअर करणार आहे. तर video शेवटपर्यंत नक्की बघा. तर उंबरट्यावर हळदीचं लेपन करून घेत आहे, कारण कोणत्याही शुभदिनी हळदीचं लेपन केलेलं शुभ असतं, म्हणून हळदीचं लेपन करून घेत आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे, तरी video शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. तर चौरंग मांडून घेतलेला आहे पूजेसाठी आणि चौरंगाखाली अशी सुंदरशी रांगोळी काढून घेतलेली आहे आणि दिवा पण लावून घेतला. तर सर्वप्रथम संकल्प करावा लागतो. तर हातात हळद कुंकू थोडे अक्षत फूल घेऊन आणि त्याच्यावर पाणी वगैरे पाणी घेऊन संकल्प बोलायचा की माझे नाव, स्वतःचे नाव, गोत्र, आपण जिथं राहतो ते बोलायचं आणि देवाला सांगायचं की मी हे चारही सोमवार जे आहे ते मनोभावे करणार आहे, तरी निर्विघ्न पार पडू दे आणि माझी मनोकामना पूर्ण होऊ दे, असं बोलून पळीने 3 वेळा पाणी सोडायचं. तर ह्याला संकल्प घेणे असे म्हणतात. तर सर्वप्रथम गणपती बाप्पाला अभिषेक करून घेत आहे, आधी पाण्याने आणि नंतर पंचामृताने अभिषेक करून घेत आहे. आणि अभिषेक करताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा आहे. तर अभिषेक केल्यानंतर चौरंगावर थोडे तांदूळ टाकलेले आहे आणि त्यावर गणपती बाप्पाला स्थापन केलं आहे. आणि आता शिवलिंगावर पण अभिषेक करून घेत आहे, आधी पाण्याने आणि नंतर पंचामृताने अभिषेक करून घेणार आहे. आणि अभिषेक करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जाप करत अभिषेक करून घ्यायचा. तर पितळेच्या ताटामध्ये एक बेलाचं पान ठेवलेलं आहे असं मी सरळ त्यावर थोडे तांदूळ पसरून घेत आहे आणि त्यावर आता शिवलिंगाची स्थापना करणार आहे. तर कोणतीही पूजा करताना सर्वप्रथम दिव्याची पूजा करून घ्यायची असते. दिव्याला हळद कुंकू वाहून आणि अक्षदा फुलं वाहून दिव्याची पूजा करून घेत आहे मी.
तर आज दुसरा सोमवार आहे आणि तिळाची शिवमूठ अर्पण करायची आहे, म्हणून मी हातात तीळ घेतले आणि तिळाला थोडं ओलं करून घ्यायचं पाणी टाकून. आणि शिवमूठ वाहताना नेहमी शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ सर्व ईश्वरा देवा असं म्हणून आपली मनोकामना मनात बोलून शिवमूठ अर्पण करायची असते. आणि शिवमूठ ही नेहमी 3 वेळा अर्पण करायची.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी भाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव.
तर आपली पूर्ण पूजा झाल्यावर पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये एक चम्मच भरून असा आपण जिथे बसतो ना पूजा करायला, जिथे बसलो तेथे असे 2 चम्मच पाणी टाकायचं. ओम इंद्राय नमः, ओम शुक्राय नमः असं म्हणून. आणि ह्या दोन्ही बोट्यानं पाणी घ्यायचं आणि आपल्या दोन्ही डोळ्यावर आणि कपाळावर लावायचं. तर असं केल्यामुळे इंद्रदेव आणि शुक्रदेव आपले जे पूजाचं आपले फळ मिळते ना ते नेऊ शकत नाही, नाहीतर ते फळ घेऊन जातात असं म्हणतात. त्याच्यामुळे आपण कोणतीही पूजा केली तर असं पाणी सोडायचं, तेव्हाच आपली पूजा पूर्ण होते आणि त्याचं फळ आपल्याला मिळते.
आता घरातली पूजा पूर्ण करून बाहेर तुळशीजवळची पूजा करून घेत आहे. हळदी कुंकू वाहून आणि फुलं वगैरे वाहून तुळशी मातेची पूजा करून घेत आहे. आता उंबरठा पूजन करून घेत आहे. हळदी कुंकू फूल वगैरे अर्पण करून उंबरठा पूजन करत आहे. तशी मी रोजच उंबरठ्याची पूजा करत असते, पण काही शुभ दिनी हळदीचं लेपन करून अशी उंबरठ्याची पूजा करत असते मी. तर तुळशी मातेजवळ अशी शिवलिंगाची छानशी अशी रांगोळी काढलेली आहे आणि उंबरठ्याच्या बाहेरसुद्धा अशी सुंदरशी अशी रांगोळी काढलेली आहे, बॉर्डर रांगोळी. तर आवडली का तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये.
तर आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहे आणि आता मी आमच्या घराजवळच एक छोटंसं महादेवाचं मंदिर आहे, तर तिथं पूजा करून येते संध्याकाळची. तर हे प्रदोषकाल आहे, तर प्रदोषकालात पूजा जे करतो ते त्याचे जास्त पुण्य लागत असते, म्हणून मी संध्याकाळी मंदिरात जात असते, सकाळी घरीच करून घेत असते पूजा. तर चला मंदिरात जाऊन येते.
तर आता संध्याकाळची आरती करून घेतलेली आहे आणि हा रोडगा दिवा बनवलेला आहे मी. तर थोडासा भात ठेवून रोडगा दिवा लावून घेत आहे देवाजवळ. तर या दिव्याचा मान असतो, महादेवाला दाखवत असते हा दिवा. तर हा दिवा लावून घेत आहे आणि नैवेद्य अर्पण करून घेत आहे देवाला. तर आज मी श्रीखंडाचाच नैवेद्य अर्पण करत आहे. वरण भात भाजी आणि श्रीखंडाचा नैवेद्य दाखवून घेत आहे देवाला. आणि मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की मी एक महत्त्वाची माहिती सांगणार आहे, तर ती माहिती मी तुम्हाला एका शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगेन, कारण हा video खूप मोठा झाला असता, ती माहिती आत्ता दाखविली असती तुम्हाला.
तर आता देवाला नैवेद्य वगैरे दाखवून झाला, आरती झाली संध्याकाळची, 9 वाजले, आमचे जेवण पण झाले, उपवास सोडून झालेला आहे, मुलांनी आणि आम्ही जेवण करून घेतलेलं आहे. तर आजचा video, आजची पूजा कशी वाटली नक्की सांगा. आणि मध्ये खूप लेट झाले video टाकायला, त्याबद्दल सॉरी, कारण कसं तब्येत नव्हती बरोबर. तर कमेंटमध्ये नक्की सांगा आजची पूजा कशी झाली आणि भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, शुभरात्री.